नमस्कार, पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत आहे. आज नवएकता मित्र मंडळ शंकर महाराज वसाहत धनकवडी पुणे त्रेचाळीस येथे आपण आला आहात. आज गणेश यागानिमित्त आज भव्य भंडारा करण्यात आलेला आहे. त्याविषयी आपण नवनिर्वाचित नगरसेवक माननीय श्री महेशदादा वाबळे, त्याच्यानंतर ताई आपल्या वीणाताई, त्याच्यानंतर सईताई, आपण नवनिर्वाचित नगरसेवक असल्यामुळे आपण इथे जे भेट दिली आहे ते याविषयी नगरसेवकाच्या आपल्याला पुणे डिजिटल मीडियाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आणि यापुढील कारकिर्दीसाठी आपले मनोगत आपण व्यक्त करावे.
सर्व शंकर महाराज वसाहतीमधल्या <clears throat> सर्वांना ह्या गणेश जयंतीच्या निमित्त खरं तर मनापासून शुभेच्छा देतो. हा गणेशाची कृपादृष्टी खरं तर कायम या वस्तीवरती राहिलेली आहे. गेल्या अनेक वर्ष या वस्तीच्या सहवासामध्ये ज्यावेळेस येत होतो ती वस्ती खरं तर रेपाडाची घरं असायची, डेव्हलपमेंट काही नव्हती. म्हणून त्यानंतर वडील नगरसेवक झाल्यानंतर ह्या भागामधला थोडंसं पाणी आणि या सगळं कायापालट होत गेला. कालांतराने आता बघितलं असतं तर वस्तीत कॉन्क्रीटचे रस्ते वगैरे सगळे व्यवस्थित पद्धतीने झालेले आहेत. परंतु आवर्जून ह्या मंडळाचं सांगितलं म्हणलं, जरी वस्तीतलं मंडळ असलं तरी गणेशाचे जे काही भावना त्यांच्यामध्ये आहे गणेशाची पद्धतीची, त्या अनेक चांगल्या पद्धतीने खरं तर गणेश उत्सव असेल किंवा गणेश जन्म असेल एक चांगल्या पद्धतीने साजरा करतात. आणि आपण बघत असतात की गणेशाला ज्या प्रसादाचा आहे त्या प्रसादामध्ये एक चांगल्या पद्धतीने वस्तीसाठी प्रसाद होतो. त्या निमित्ताने वस्तीतली सर्व एकोपा येतो आणि हा उत्सव एक चांगल्या प्रकारे साजरा करण्यासाठी सर्वजण एकत्रित येऊन हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करतात. आणि त्यामागचं उद्दिष्ट असे की या धावपळीच्या जीवनामध्ये वस्तीतले जे हातावरचे पोट आहेत, काम करणारी जी मंडळी आहेत, घरकाम करणारे आहेत, हमाल काम करणारे आहेत, कुठं कंपनीमध्ये काम करणारी जी मंडळी आहेत, ह्या निमित्ताने एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करतात. त्यामुळं त्यांचं एक बॉन्डिंग व्यवस्थित होतो आणि हा एक उत्सव चांगल्या पद्धतीने खरं तर साजरा करतात. त्याबद्दल मंडळाचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्षांचा मी मनापासून आभार मानतो.
नवनिर्वाचित सर्वात लहान वयाची पुणे शहरामधनं ही सईताई थोपटे या जे निवडून आलेले आहेत, शंकर महाराज वसाहतीमध्ये आज आपलं आगमन झालेलं आहे. या निमित्त आपण गणेश जयंतीला जे आलेला आहात याविषयी आपले मनोगत व्यक्त करा.
खरं तर हे शंकर महाराज वसाहत म्हणजे आमचं कुटुंबच आहे. खरं तर तुम्ही जे म्हणले की बावीस वर्षाची तरुणाई निवडून आली आहे, तर ह्यांच्यामुळे खरं सांगायचं तर त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला आणि प्रभागात तसं बघायला गेलं तर चारही जण भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. आज या ठिकाणी गणेश जन्मानिमित्ताने आम्ही दर्शनाला गेलो. खरं तर हे खूप जागरूक देवस्थान आहे. आम्ही प्रचार फेरीच्या दरम्यान पण इथं येऊन पहिलं पाया पडलो होतो, आमच्या मनोकामना व्यक्त केल्या होत्या आणि त्या आज पूर्ण झालेल्या आहेत. आणि शंकर महाराज वसाहतीचा उत्साह एवढा मोठ्याने साजरा करतात की बरेचसे गणेश भक्त इथे येतात, दर्शनाचा लाभ घेतात, उत्स्फूर्त प्रतिसाद इथं मिळतोय. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रभागाचा विकास होईल आणि आमच्या शंकर महाराज वसाहतीचा पण आम्ही विशेष लक्ष देऊन विकास करू. आणि ह्यांच्या सगळ्यांच्या आमच्या पाठीमागे साथ आहेच, ते असे कायमच राहतील. आणि एक कुटुंब म्हणून आमची ही जबाबदारी आहे, ते आम्ही चारही जण पार पाडू.
मग या पाच वर्षात पंधराशेचे तीन हजार जरूर करणार. पंधराशे रुपये जे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, सरकारच्या वतीनं जे मिळत आहेत महाराष्ट्राच्या याच्या माध्यमातून, तर महिला असल्यामुळे यांचं तीन हजार करताल आपण
हो, नाही, नक्कीच आपण जर सगळ्यांच्या हिताचा विचार करूयात आणि नक्कीच निर्णय घेऊयात, सर्वांच्या हिताचा असेल असा निर्णय घेऊयात.
या योजनेच्या माध्यमातून. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.